तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Sound Track Swapnil. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रोफेशनल DJ operators आहेत, आजकाल ते मार्केटमध्ये असणाऱ्या समोरच्या पार्टी कडून जास्त अमाऊंट का करतात किंवा जास्त अमाऊंटचे एक्सपेक्टेशन का करतात. तर मित्रांनो, यासाठी लागणारे जे ठराविक 6 ते 7 टिप्स आहेत ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहेत आणि त्यावर तुम्हाला समजेल की एवढी अमाऊंट का ठरवली जाते. या व्हिडिओचा नक्की फायदा तुम्हाला होईल आणि जे ऑपरेटिंग शिकत आहेत किंवा ज्यांना प्रोफेशनल ऑपरेटर बनायचं आहे त्यांच्यासाठी हा इम्पॉर्टंट व्हिडिओ ठरेल. तर चला तर वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा. तर let's start the video. Professional DJ operators इतके पैसे का घेतात? DJ operators अनेक गोष्टींचा म्हणजे अनेक फॅक्टरचा विचार करून अमाऊंट ठरवतात, त्याचबरोबर ज्यामुळे जास्त शुल्क हे आकारले जाऊ शकते. मित्रांनो, यामध्ये पहिला पॉईंट येतो तो म्हणजे एक्सपिरियन्स आणि रेप्युटेशन, अनुभव आणि प्रतिष्ठा. मजबूत नाव आणि खूप जास्त अनुभव असलेले DJ operator, त्यांची पब्लिक फेम, फॅन फॉलोअर्स आणि त्यांच्यामध्ये असणारे song, music mixing, beat mixing, miking, track creativity तसेच लूपिंग क्रिएटिव्हिटी अशा भरपूर स्किल्समुळे DJ operator जास्त अमाऊंटची मागणी करू शकतात. तर या पद्धतीचाही इम्पॉर्टंट पॉईंट हा आहे. त्यानंतर येतो पॉईंट नंबर 2 म्हणजे स्किल्स लेवल, कौशल्य पातळी. लाईव्ह मिक्सिंग करू शकणारे लोकांच्या गर्दीला लक्षात घेऊन त्यांना कशाप्रकारे मिक्सिंगच्या तालावर नाचून वेड लावून मदहोश करणे, तसेच त्यांना टेक्निकल नॉलेज आणि ऑपरेटिंगचे हाय लेवल लक्षात घेऊन प्रोफेशनल DJ operators अनेकदा जास्त शुल्क आकारू शकतात आणि त्या पद्धतीची सर्व्हिस प्रोव्हाइड पण करतात. त्याचनंतर म्हणजे पॉईंट नंबर 3, इक्विपमेंट कॉस्ट म्हणजे उपकरणांचा खर्च. Expensive DJ mixer, DJ console, turn tables, pendrives, ऑपरेटिंगसाठी लागणारे महत्त्वाचे असे महागडे साहित्य म्हणजे इक्विपमेंट्स मोठ्या प्रमाणात DJ operators purchase करतात. तसेच बरेच DJ operators important गिअर्ससाठी विशेष गुंतवणूक करतात, जे त्यांना प्रो लेवलला असल्याचे दिसून येते. तसेच तुम्ही नेहमी त्यांच्याकडे पाहत आला असाल. त्याचनंतर point number 4, type of events and duration म्हणजेच कार्यक्रमाचा प्रकार आणि कालावधी. प्रोफेशनल DJ operators त्यांची रक्कम ही इव्हेंट टाईप म्हणजे लग्न, cooperative events, live event, birthday party तसेच मोठमोठे स्टँडिंग शोज, रोड शो जसे की शिवजयंती, उत्सव अशा अनेक गोष्टींवर त्यांचे दर ठरवले जातात. तसेच काही काळ आणि दीर्घकाळ चालणारे इव्हेंटचे काम हे कालावधीनुसार आणि सीझन्सनुसार त्यांचे दर बदलू शकतात. मोठे आणि प्रोफेशनल इव्हेंट्स किंवा हाय प्रोफाईल इव्हेंट्समध्ये वेगवेगळे दर प्रोफेशनल DJ operators आकारू शकतात. हा एक इम्पॉर्टंट पॉईंट यामध्ये येतोच. त्यानंतर याच्या अकॉर्डिंगच DJ operators त्यांचे रेट ठरवत असतात. त्यानंतर पॉईंट नंबर 5, ट्रॅव्हल आणि सेटअप म्हणजे प्रवास आणि सेटअप. जर एखादा इव्हेंट खूप लांब असेल, ट्रॅव्हलिंग करून जावं लागत असेल तर DJ operators त्यांचा ॲडिशनल ट्रॅव्हलिंग कॉस्ट आणि अदर चार्जेस ॲड करू शकतात. त्याचबरोबर त्यांच्याकडे असणारे DJ console, turn tables, important gears असे इलेक्ट्रिक इक्विपमेंट्स घेऊन जाणे, मग तिथे असेंबल करणे, जोडणे आणि नंतर सोडवणे यामध्ये त्यांचा वेळही जातो. तर याच्या अकॉर्डिंगली ते त्यांच्या दरामध्ये याची असणारी जी कॉस्ट पण ॲड करून तुम्हाला चार्जेस सांगू शकतात. पॉईंट नंबर 6, मार्केटिंग आणि प्रमोशन. प्रोफेशनल DJ operators अनेकदा स्वतःचे मार्केटिंग करण्यासाठी वेळ आणि पैसा नेहमी खर्च करतात.
ज्यामुळे त्यांचा अनेक खर्चात आणि परिणामी त्यांच्या चार्जेसमध्येही वाढ होऊ शकते. Point number 7, demand and market trends. ज्या भागात DJ ऑपरेटरची हाय डिमांड जास्त असते तिथे त्यांच्या दरामध्येही वाढ होऊ शकते, कारण लोकांनी आयोजित केलेल्या मोठ्या इव्हेंटसाठी जसे की जयंती उत्सव यासाठी त्या DJ ऑपरेटरची जास्त मागणी वाढत असते. ज्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मार्केट डिमांड लक्षात घेऊन DJ operators आपल्या दरामध्ये चेंजेस करू शकतात आणि जास्त अमाऊंट सांगू शकतात. तर मित्रांनो, एकंदरीत या ठराविक गोष्टींमुळे प्रोफेशनल DJ operators जास्त अमाऊंट आकारतात, ज्यामध्ये त्यांचे नाव, अनुभव, DJ operating लेवलच्या सगळ्या स्किल्स, फॅन फॉलोअर्स, रेप्युटेशन म्हणजे प्रसिद्धी, पब्लिक डिमांड या सगळ्या गोष्टींमधून त्यांची लेवल ठरत असते. त्याच्या अकॉर्डिंग ते आपले अमाऊंट लोकांना किंवा समोरच्या पार्टीला सांगू शकतात. तसेच मित्रांनो, जर तुम्ही पण प्रोफेशनल DJ operator बनत असाल किंवा त्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठी हे वरील जे इम्पॉर्टंट टिप्स आहेत किंवा इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते फायद्याचे ठरू शकतात. आणि तर ह्या नक्की टिप्स तुम्ही पण फॉलो करा. तुम्ही तुमच्या दरामध्ये किती इम्पॉर्टंट द्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या दरामध्ये काय चार्जेस लावायचा आहे या पॉईंट्सवरती तुम्ही ठरवू शकता.